मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
मी आत्ताच मतदान करून आलो आणि मला सांगायला अभिमान वाटतो, बरं वाटतं की सर्वसामान्य नागरिकाप्रमाणे रांगेत उभं राहून मतदान केल्यामुळे त्यांच्याशी गप्पाही मारता आल्या आणि हा जो समज राजकीय नेत्यांबद्दल असतो की ह्यांना जास्त सुविधा आहेत, म्हणजे मुळात अधिकृत सुविधा नाहीच आहे की लोकप्रतिनिधींची वेगळी रांग आहे, ज्येष्ठांची वेगळी रांग आहे आणि अजूनही आम्ही काही ज्येष्ठांच्या कॅटेगरीत आलो नाही, त्यामुळे नॉर्मल मतदाराबरोबर रांगेत उभं राहून मतदान करताना खूप आनंद झाला.
एअरड्रॉप तुला येत नाही ना मधी राजू? अमोल बूम ह्या साईडला घेऊन जरा माझा.
दादा, काल आपण पाहिलं की विरोधात आहेत रवींद्र धंगेकर यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ठिय्या मांडला. भाजपने पैसे वाटले असा आरोप त्यांनी केलेला.
आरोप कोणी कोणावर काही करू शकतं. मला असं वाटतं की हा विषय रात्री संपला. स्वतः सीपींनी मध्यस्थी केली की बाबा रे, अशा प्रकारे आरोप करण्यातून कोणाला अटक करता येत नाही, तुम्ही कंप्लेंट करा. त्यामुळे त्यांनी कंप्लेंट केली आणि पोलीस त्यांचं काम करतात.
नगरमध्ये तालुकाध्यक्ष असलेले भाजपचे त्यांनी पैसे वाटल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
नाही,
ते विखे पाटील यांच्यावर टीका झाली.
मला माहीत नाही. माहिती नसलेल्या मुद्द्यावर बोलणं बरोबर नाही.
दादा, या एवढ्या मोठ्या संख्येनं मतदार बाहेर पडतायत, एवढा उत्साह जो आहे, त्याचा काय अर्थ काढायचा आहे? का फक्त कोथरूडमध्ये हे चित्र आहे?
नाही, संपूर्ण पुण्यामध्ये आहे. आज सकाळी लवकर उठून मी सगळ्या केंद्रांना मॉनिटर करतो आहे. साधारणतः 700 केंद्र आहेत आणि 2100 बूथ आहेत. सर्वदूर इतकाच उत्साह आहे. आणि ज्याला इंग्लिशमध्ये बॉडी लँग्वेज आणि मराठीमध्ये देहबोली म्हणतात, ती जर आपल्याला वाचता येत असेल तर मतदान हे भारतीय जनता पार्टीच्या दिशेने, मोदींच्या दिशेने आहे. कारण लोक उत्साहाने थांबून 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 आपल्या हातावरती शाई दाखवत, हो दादा मतदान मतदान केलं केलं. त्यामुळे बॉडी लँग्वेज is clear की खूप वनवे चाललेलं आहे.
दादा, पुण्यातली जी लढत आहे ती एका बाजूला म्हणजे भाजपचा चेहरा विरुद्ध काँग्रेसचा करिश्मा अशा पद्धतीची लढत बोलली जाते, कारण कसब्याच्या निवडणुकीची पार्श्वभूमी त्याला आहे.
दादा
लोकसभेमध्ये तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, बोललं काय जातं यावर काही नसतं, वस्तुस्थिती काय यावर असतं. ही निवडणूक लोक मोदींचे हात मजबूत करण्यासाठी, कारण ते जर हेवी मेजॉरिटीवालं सरकार करू शकलं तर देशामध्ये नाही जगामध्ये मेसेज जाईल की हे खूप मजबूत सरकार आहे. मजबूत सरकारचे फायदे गेल्या 10 वर्षात त्यांनी अनुभवले. गेल्या 10 वर्षात या देशामध्ये एकही दंगल झाली नाही, या देशामध्ये एकही बॉम्बस्फोट झाला नाही. ते मजबूत सरकार ही आवश्यक असतात, यासाठी लोक मतदान करणार आहेत. करिश्मा वगैरे महानगरपालिकेमध्ये
दादा, प्रचाराचा एक टप्पा अजून राहिलेला आहे, एक मतदानाचा फेज महाराष्ट्रातला.
नाही, महाराष्ट्रातला, हां, देशातले 3 आहेत.
महाराष्ट्रातला.
हां,
हो, एक विषय पुढे येतो की अजितदादांनी तुम्ही जे बारामतीत वक्तव्य केलं त्यावर नाराजी व्यक्त केली, चुकीचं आहे असं म्हटलं.
काही काही नाही, काही काही नाराजी व्यक्त केली नाही आणि काही झालेलं नाही.
आपण कसं पाहताय त्यानंतर?
त्यांना असं काही म्हणायचं नव्हतं. विषय संपलाय.
दादा, राज ठाकरेंनी जी पुण्यात सभा पार पडली त्यामध्ये एक मुद्दा उपस्थित केला की काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटाला मतदान करण्यासाठी फतवे काढले जात आहेत आणि मतदान करा अशा पद्धतीचे.
राजसाहेबांचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांना जे म्हणायचं ते बिनदिक्कतपणे म्हणतात. याचे परिणाम काय होतील वगैरे वगैरे त्याचा ते विचार करत नाही, हे म्हणणं चुकीचं आहे. ते बरोबर त्याचा विचार करतात की ही सर्वसामान्य माणसाची मानसिक आवश्यकता आहे. त्यामुळे वेगवेगळे फतवे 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 कानावर आल्यानंतर सर्वसामान्य माणसानेच त्यांना फीडबॅक दिला की बाकीचे सगळे फतवे काढणार आणि आपण काय करणार. सर्वसामान्य माणसाच्या मनातला आवाज त्यांनी त्या दिवशी बोलून दाखवला.
तुम्ही पुण्यात पहिल्यांदा मतदान करताय, पक्की आता पुणेकर झालाय.
आता पैसे
नाही, मी जिथे जातो तिथे, मी विद्यार्थी परिषदेमध्ये घर सोडलं होतं, ती आमच्याकडे परंपरा आहे. त्यामुळे माझ्याकडे आधी एक जिल्हा, मग 3 जिल्हे, मग एक राज्य, मग 3 राज्य, मग ऑल इंडिया. जिथे जाईल तिथल्या लोकांशी समरस होणं, खाण्यापिण्याच्या पद्धतीशी समरस होणं, तिथल्या कल्चरशी, संस्कृतीशी समरस होणं हा माझा स्वभाव आहे. आणि विशेषतः पुणे मला काही नवीन नाही. पुणे पदवीधरचा आमदार मी 2 टर्म होतो.
पैसे वाटले जात आहेत असे आरोप दोन्ही बाजूने होत आहेत. म्हणजे काल भाजपने एक निवेदन दिलंय की
आरोप करण्याचं स्वातंत्र्य देशामध्ये आहे, त्याची छानबीन शहानिशा ही पोलिसांनी करायची असते.
कारण काल
स्टंट म्हणून पाहताय त्याकडे, स्टंट म्हणून पाहताय त्याकडे.
दादा, बाळासाहेब ठाकरेंना
नाही काय आता? हां,
रात्री उशिरापर्यंत सहकारनगर पोलीस स्टेशन समोर जो काही गोंधळ चाललेला होता त्याला
पोलीस तो गोंधळ नियंत्रणात आणण्यातही सक्षम होते, कारण ही पेशन्सची लढाई असते आणि पोलीस त्याच्यानंतर आलेल्या तक्रारीच्या आधारे चौकशी करण्यासाठी सुद्धा सक्षम आहेत. चला, हां,
स्टंट होता का? काय स्टंट होता की याच्याबद्दल स्टंट या सगळ्या
काही लोकांच्या तक्रारी.
नाही नाही काय, चला. चला.